Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग ह्यासाठी असणार आहे की मी भार्गवीला, माझ्या मुलीला राधाचं लुक करणार आहे. कृष्ण जन्माष्टमी निमित्त स्कूलमध्ये तिच्या सेलिब्रेशन आहे. सो खूप असं क्यूट तिचं राधाचं लुक करायचं आहे आणि तिलाही खूप जास्त आवड आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला मिळेल माझी राधा कशी दिसते.
सर्वात आधी मेकअप स्टार्ट करण्याआधी पहिला मी तिला बांगड्या घालून घेतल्या. अंदाजामध्ये मल्टी कलरमध्ये मी तिला घेतल्या होत्या आणि त्या आता तिला कामी आल्या ठाण्याला. तुम्ही बघितलंच असेल लास्ट व्लॉगमध्ये. आणि मग चेअरवर बसवलं. बेबी हेअर त्रास देतील सो हेअर बेल्ट लावला आणि लगेचच कन्सिलर स्टार्ट केलं मी तिला. सगळीकडे मानेवर, सगळीकडे फेसवर अप्लाय करून ब्रशनेच ब्लेंड केलं. लहान मुलांवर जास्त मेकअप प्रोडक्ट यूज नसतात करायचे, सो कमीत कमी प्रोडक्टमध्ये तिला छान करायचं होतं. ब्लश म्हणून मी माझ्या फेवरेट लिपस्टिकचा वापर केला. मेकअप करताना तिची खूप जास्त नाटकं असतात. ऑब्विसली लहान मुलांची नाटकंच असतात आणि ती आपल्याला सहन करत सगळं व्यवस्थित पार पाडायचं असतं. ब्लश व्यवस्थित ब्रशने मी सेट करून घेतला. तिला तुम्ही पाहिलं मॉइश्चरायझर लावलं नाही आहे ना प्रायमर लावलं आहे. मोठा फाउंडेशनचा ब्रश घेऊन मी छान त्याला ब्लेंड केलं, व्यवस्थित सेट करून घेतलं.
<laughs> काय झालेलं आहे?
लाल लाल.
Pink pink.
म्हणजे रेड कलरची लिपस्टिक नाही लावली, पिंक वाली लावली. पिंक वाली. पिंक पिंक गुलाबी साडी आणि लाली लाल लाल किती बारीक.
ये पुढे ये ना.
माझा फोटो माझा काढ.
डोळे बंद.
काढ माझा फोटो.
डोळे बंद.
कोणती लूज पावडर न घेता डायरेक्ट कॉम्पॅक्ट पावडर मी सेट केली आहे.
नखरा आहे माझा, नखरा तो.
गोरी बघा गाईस मी किती झाली बिना पावडर लावून.
हो, बिना पावडर लावून.
काहीच नाही लावला मी. रोज तोंड धुते ना माझ्या चकाचकनी साबण लावून लावून, म्हणून माझा तोंड गोरा झाला. बस थोडीशी मी पावडर लावली.
तिचा ड्रेस छान होता, सो आय मेकअप मला कलरफुल करायचं होतं. बेस कलर घेतला मी दोन्ही आईजवर तिच्या.
हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुमच्या घरात जर लहान मुली असतील तर त्यांच्यावर मेकअप करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल राहणार आहे. आता भार्गवीच्या छोट्या छोट्या आईजवर इनर कॉर्नरला मी हळदी कलरचा शेड घेतला येल्लो टाईपमध्ये आणि तो जस्ट बोटानेच बघताय ना मी डॅब डॅब केलाय.
मम्मी पेटी नेऊन घालून देऊ मग? पेटी नेऊन देऊ? जसं सांगले तसं नाही करत तर.
आता त्याला ब्रशने आपण तेवढ्याच जागेत स्मच करणार आहोत, पण थोडं लाईट वाटतं सो आपण पुन्हा थोडासा शेड तो घेणार आहोत आणि त्याच्यावर अप्लाय करणार आहोत आणि पुन्हा ब्रशने आपल्याला त्याला स्मच करून घ्यायचं आहे. ड्रेसमध्ये तिच्या छान शेड आहेत आणि हे सगळे शेड तिला मॅच होण्यासाठी मी हे शेड घेते. आता आपण आउट कॉर्नरला डार्क पिंक कलर घेणार आहोत आणि तो स्मच करणार आहोत. छान असं शेड ब्लेंड करून झाल्यानंतर आय मेकअप तिचा सुंदर दिसणार आहे. जास्त तिला काही करायची गरज नाही लागणार. आय मेकअप करताना तुम्ही पाहताय तिची खूप जास्त बडबड चालू होती. मम्मी AC लाव, तू मेकअप करताना कसं AC लावते तसं मलाही मेकअप करताना AC लाव असं तिचं चाललं होतं. तर तुम्ही पाहताय आता आपण तिला शिमर शेड लाईट कलरचा जो आयबॉलवर मी फिक्स करते. विदाऊट ACनेच तिचा मेकअप केलाय कारण की बाहेर पाऊस आहे, सो ACची वगैरे गरज नाही लागणार. आता तुम्ही पाहताय आयलायनर लावते मी तिच्या. आयलायनर लावल्यानंतर मी दोन्ही आयलायनर स्मच करून घेते. आयलायनर लावल्यानंतर लगेचच स्मच करायचा असतो, नाहीतर तो म्हणजे ड्राय होईल, सो स्मच नाही होणार. सो मी लगेचच लायनर तिचं स्मच करून घेतला. थोडासा पुसट कलरचा लुक येतोय, पण ती शेडिंग खूप छान वाटते आईजवर आणि मला तिच्यासाठी करायची होती आणि ती मी केली. तिला खूप क्यूट दिसत होती. तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला मिळेल. आता मॅडमला काजळ लावताना मी माझ्या वेनिटीमधला काजळ नाही घेतलाय, मी तिच्यासाठी जाई काजळ वापरते, तुम्ही पाहू शकता.
बघायचं कोणाला
हे पुढे त्यांना दिसायला.
गाईस बघा बघा, बस एवढा.
<laughs> वर बघ आता, वर बघ, डोळे उघड.
मी लावते, तुम्ही माझ्या हाताने मस्त लावते.
नाही नाही, वर बघ.
तिच्या डोळ्यांना काही इजा होऊ नये म्हणून तुम्ही बघताय मी इयरबड्सनी काजळ लावायला घेतलाय.
काय नाही ना, डोळा काय नाही होणार बाबू. बघ त्या काडी नाही घेतली. काय करशील मेकअप?
मी माझ्या हाताने मस्त लावते, माझं भीती नको.
असा हात लावशील मेकअपला ना तर खराब होईल. तू फक्त डोळे उघड वर बघ.
जय मम्मी, जय श्री मम्मी, जय श्री मम्मी.
थांब, काय असतील लोक.
एवढी नाटकी आहे ना, पण तुम्ही पाहताय घाबरली तर जय श्री मम्मी ओरडते, म्हणजे मम्मीचं नाव घेते.
बस बस. एक डोलाचं दुसऱ्या डोलाचं कसं होईल माझा हाल? एक डोलाचं झालं नीट हाल, खाली इकडं पुस लागलं.
बस एवढंच मेकअप आपल्याला तिच्यासाठी पुरेसं होतं, कारण ती खूप लहान आहे. आता आपण तिला एक लाईट पिंक शेड कलरची लिपस्टिक लावणार आहोत. बस, बाकी फेसवरचा बेस मेकअप इतका बरोबर.
सो गाईस बघू शकता तुम्ही, काजळ लावताना मला भीती वाटते. मी मस्त लावते हाताने. टिकला नाही ना. मी अशी भारी दिसेल, मी अशी भारी दिसेल. मला गंध नको लावूस तू.
राधाला गंध असतो येडी.
हा तू बाय दिसते मी, दादा नाही दिसत.
पुढे ये ना, त्यांना बघू दे ना तुझं. नाही कसं.
नाही पसंद, नाही पसंद.
गेल्या वर्षी आम्ही कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशनला आणलेला हा गंध, त्याला आज काढतो.
त्या गेल्या वर्षी नाही लावलेला तुम्ही. तो गंध कधीच आहे माहिती आहे का? जेव्हा देवी बनलेली ना तेव्हाच येतो.
तेव्हाच आहे का?
मग आणि कृष्ण जन्माची तिला तो लावलेला तो.
नटखटीची मेमरी एवढी शार्प आहे ना, तिच्याबरोबर लक्षात होतं की देवी लुकसाठी गंध आणलाय. मला एवढं माहिती आहे की मी तिच्यासाठी आणलेला आणि मला वाटलं लास्ट टाइम राधा लुकसाठीच आणलं होतं.
काय केलंस?
ज्वेलरी कोणती घालायची तो प्रश्न पडलेला, ज्वेलरी नव्हती म्हणजे ह्या ड्रेसवर सूट होईल अशी. तर मी एक माझ्याकडे बाजूबंद होता तो तोडलाय आणि त्याचा त्याला नेकलेस केलाय.
बघू,
दिसेल का
थोडा ओला लागेल पण नंतर ते सुकेल.
बाबा? पेपरच वाटते मम्मी. मम्मी नको ग, तुला का केलंस तुम्ही?
सुकेल बघ.
किती टाइम लागेल सुकायला? कोणाचा ओला लागला तर तू बोलव. यो का आणलीस
कधीची एका ब्राईडची ज्वेलरी होती फुलांची राहिलेली होती आणि काल मी बाहेर होती तर मला तिला गजरे फुलं काही आणायला नाही भेटली, तर आज असा हा जुगाड केलेला आहे.
दुसऱ्यांची ज्वेलरी?
पण तुम्ही बघू शकता छान असा फुलांचा नेकलेस तयार झालेला आहे आणि त्याला मी वॉश केलाय, थोडा असं जुनट दिसत होता, सो तिला ओलं ओलं लागते, पण ते स्कूलमध्ये जाईपर्यंत सुकणारच आहे,
कोणाच्या ओला लागला तर
नाही लागणार. हेअरस्टाईल झाली की मी राधाचा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते, सो व्हिडिओ कंटिन्यू करा. हे गाईज, उभी राहा. तुम्ही बघू शकताय ज्वेलरीवर इयरिंग आहेत, पण भार्गवी खूप छोटी आहे आणि पूर्ण दिवस तिला ते कॅरी करता येणार नाही, ओझं होईल तिला, वजन लागेल, सो नको. ती म्हणते मला मम्मी दे, पण नको. आपण इयरिंग साठी बघू काहीतरी होतंय का, पण आधी आपण ह्या इयरिंग आहेत ह्या आपण मांगटिकासाठी बेस्ट आहेत.
नको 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 नको, हिरे नको, दुसरी.
नको ना, कानातलीच राहू दे ना.
नाही, छान वाटते बघ. हे बघ, खूप छान दिसतंय ना, छान झालंय ना. तर असा हा जुगाड टाकाऊपासनं टिकाऊ केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडे हा गजरा आहे, याला मी तोडणार आहे कानातल्यांसाठी, कारण की काही ऑप्शन नाहीये.
अगं दुसऱ्याचं का तोड?
दुसऱ्यांचं नाही आहे, माझं आहे. आणि ह्याला आपण काहीतरी करू.
बस इकडून फुटा तुटा फुटा तुटा थोडा थोडा तुडी तुडी फुटा फुटा झाले.
हे मी डबल टेप घेतलंय
कानातले लावते मला.
आणि डबल टेपमुळे मला आता छान हेल्प होणार आहे.
थोडे थोडे दिसतात पण तसं
दिसू दे. हा,
कानावर चिपकू तेच नको, कानावर चिपकू, यांच्यावर चिपकू ना.
हे गाईज बघू शकता आमचे कानातले पण रेडी आहे. <laughs> चल भार्गवी पूर्ण दाखव. हे तर गाईज राधा माझी क्यूट राधा रेडी आहे. राधाचा फायनल लुक तुम्ही आता पाहू शकता.
मिडल पार्टिंगवाली हेअरस्टाईल आणि क्यूट फ्लावरची आर्टिफिशियल ज्वेलरी आणि नॅचरल असा मेकअप आणि ट्रेंडिंगवाली चन्याचोली आणि क्यूट अशी माझी राधा रेडी आहे, तुम्ही पाहू शकता.
मागे चालला. खूप घाई झाली. हळू उत्तर बाबू. खूप जास्त घाई झालेली आहे. रिक्षावाला आमचा आलेला आहे आणि सगळी वाट बघतात. आता ते चिडणार आहेत आमच्यावर, आम्हाला लेट झालाय, पण असू द्या, एक दिवस असाही भार्गवीला क्यूट दिसण्यासाठी आणि मुलांसाठी एक दिवस असाही. <laughs>
अशी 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 करतात.
बाय बाय. भाऊ कडी लावली का? हे बॅग दिली, पाण्याची बॉटल दिली, खाऊ पण दिलाय.
खाऊ पण ठेवल्या.
रिक्षावाला काही बोलला नाही, गप्प बसलेला, नाहीतर चिडचिड केली असती. एवढा उशीर लागतोय का?
काय पण असू दे, भार्गवीचा मेकअप छान झालाय. तर तुम्ही बघितलं किती घाई झाली, सकाळची वेळ होती, स्कूलला जायचं टायमिंग होतं, त्यासाठी रेडी करण्यासाठी मी तिला आज ट्युशनला पण नव्हती पाठवली, कारण ट्युशनला जाऊ गेली असती तर मग एवढं सगळं करताच आलं नसतं. सो तिच्याच ट्युशन पण मिस झाली, पण सगळं व्यवस्थित झालं. तिला असं खूप नटायला, सजायला खूप जास्त आवडतं, कारण ती बघत असते मम्मी सगळ्यांना रेडी करत असते, ऑर्डर्सचा फोटो व्हिडिओ बघत असते आणि मग ती म्हणत असते की मम्मी सगळ्यांना छान छान रेडी करते, मला नाही तू अशी कधी रेडी करत. आणि असं कधी काय प्रोग्रामला, स्कूल सेलिब्रेशनमध्ये काही असं असलं तर तिला रेडी केलं तर ती खूप जास्त हॅप्पी होते. आणि तिच्यासाठी हा आटापिटा होता, हा सगळा जुगाड पण होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.